गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी Amol Parab नवीन व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज मी आजच्या या व्हिडिओत काय नवीन करतले तर नवीन असं काय ना, म्हणजे यंदा म्हणजे modak मी बनवतले, म्हणजे आऊस माझी हा माझ्याबरोबर माका शिकवतली. सहसा काय असता घरात ना पुरुष मंडळी जी असतात ना ती modak सहसा नाही बनवत, म्हणजे काही एक अशी घरं असतात त्याच्यात पुरुष मंडळी modak बनवतात. पण यंदा आता मी या वर्षी मी बनवूक प्रयत्न करतले. आऊस माझी शिकवतली की modak कसे बनवतात ते. तर उकडीचेमोदक आपण बघूया कसे असतात, कसे बनवतात. पुरुष मंडळींसाठी खास व्हिडिओ हा, पुरुष मंडळींसाठी. कळला मा? चला मग. तर मंडळींनो, उकडीचेमोदक मी बनवतोय आणि आवशीन माझ्या सगळा साहित्य उकडीच्या मोदकासाठी लागणारा सगळा साहित्य मांडून ठेवलेला. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट जी काय आहे तर ओलो नारळ. तर ही ओलो नारळ आपण किसून घेऊया. ओलो नारळ. तर मंडळींनो, आपण सगळ्यात पहिला किसलेला खोबरा आहे ना त्या आपण भाजून घेऊया. तर या साजूक तूप हा आपल्या गाई, साजूक गाई, देशी गाईचा या तूप हा. तर या साजूक तुपात ना आपण किसलेला खोबरा जा ना तर भाजून घेऊया. ठीक आहे. या एक वाटी या किसलेला खोबरा, एक वाटी आता आपण बघलो ना, एक वाटी या किसलेला खोबरा तर आपण भाजून घेऊया. तर मंडळींनो, एक वाटी खोबरा, किसलेला खोबरा आपण घेतलो ना, त्याच्यासाठी आपणाक अर्धा वाटी गूळ लागतला. तर आता आपण गूळ भाजून घेऊया. आणि या आता मी गूळ या टाकते आणि या किसलेल्या खोबऱ्याबरोबर ना या गूळ इतळताला, ठीक आहे. इतळून झाला ना की मग वेलची पूड आणि तुमच्याकडे जर असतील ड्रायफ्रूट वगैरे टाकूचे असतील तुमका तर आपण चालता, पण मी पारंपरिक उकडीचेमोदक बनवतोय ना, तर मी आता वेलची पूड टाकतले. आता व्यवस्थित आपण भाजून घेऊया. या गूळ या खोबऱ्याबरोबर व्यवस्थित इतळतला आणि मग आपण वेलचीची पूड टाकू. तर मंडळींनो, ही वेलची पूड हा.
तर 2 चमचे ही वेलची पूड आपण टाकून घेतो. ठीक आहे. सारण हा या आता मोदकाचा या सारण हा वेलची पूड मी टाकलंय आणि आपण या व्यवस्थित भाजून घेऊया. बघा, पुरुष मंडळीसाठी ह्यो खास करून व्हिडिओ हा, म्हणजे मी पहिलोच प्रयत्न करतोय उकडीचे मोदक आणि आपणाक सगळ्यांका पुरुष मंडळींका पण उकडीचे मोदक करूक येतात. ठीक आहे. तर ह्यासाठी मी प्रयत्न करतो. तुम्ही पण तुमच्या घरी जे महिला मंडळी असतात ना त्यांच्या मदतीने तुम्ही पण एकदा प्रयत्न करून बघा उकडीचे मोदक. सोपं प्रकार हा, पण एकदा प्रयत्न केलो की येतलो. आवशीन माका सांगितलेलं आहे सगळं. तर उकड काढून घेऊची या उकडीच्या मोदकासाठी ज्या महत्त्वाचा. तर या पाणी आपण आता गरम करण्यासाठी या भांडं घेतलं. तर 1 वाटी पाणी लागतला. उकडीच्या मोदकामध्ये काय आहे माहिती आहे, उकड सगळ्यात महत्त्वाची आहे. तर या गरम आता आपण करून घेतलो, पाणी या गरम करून घेतलो. तर पाणी आपण करून घेतलो, त्याच्यामध्ये तूप, साजूक तूप आणि चिमूटभर मीठ या टाकूचा लागता. तर चिमूटभर मीठ हा, चिमूटभर मीठ या टाकता आणि या साजूक तूप हा. तर मीठ आणि साजूक तूप आणि या पाणी या व्यवस्थित गरम होताला, याची व्यवस्थित उकळी आली ना की उकड आपली तयार होतली. उकडीच्या मोदकासाठी उकड सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि मग पाणी व्यवस्थित गरम झाला की या तांदळाचा पीठ टाकायचा. 1 वाटी या तांदळाचा पीठ आहे तर या टाकायचा. पण व्यवस्थित पाणी गरम होताला आणि मग उकड आपण काढून घेऊया. कळला? तर मंडळींनो, उकडसाठी आता या पाणी व्यवस्थित गरम झालेला, आपण तूप घातलं आणि चिमूटभर मीठ घातलं आणि या तांदळाचा पीठ आहे तर आपण घालतो. ढवळूच लागता, व्यवस्थित ढवळत राहायचं लागतं. ढवळण्याची गरज आहे. यात गरम पाणी आहे ना, गरम पाणी आपण आता या तांदळाचं पीठ आपण टाकतो ना तर व्यवस्थित ढवळत राहा गरजेचं आहे. ढवळत राहणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ढवळूचा लागता व्यवस्थित गरम पाणी या आणि या तांदळाचं पीठ.
आणि मग नंतर ढवळून झाला ना, व्यवस्थित ढवळून झाला की मग वरती झाकण लावायचं, म्हणजे बंद करायचं. वरती आपल्याकडे काय प्लेट वगैरे आहे ती ठेवायची आणि मग वाफवून घ्यायचं. आता पीठ आहे ना तर वाफवून घ्यायचं. मग गॅस बंद करायचो आणि मग व्यवस्थित त्या पीठ वाफवून घेतलं आपण. ठीक आहे. तर या पीठ उकडीचा व्यवस्थित उकडी अशी झालेली आहे बघा, व्यवस्थित ही उकड झालेली आहे. आता या उकडीच्या मोदकासाठी जी उकड होता ना ती झालेली आहे बघा. या तांदळाच्या पिठाची ही उकड आहे. तर मंडळी आपली ही उकड आहे ती झालेली आहे गरम आहे. या तेल लागतं आपल्याला थोडासा किंचितसं तेल, आणि हे गरम हा म्हणजे आधी चटके लागतले मग उकडीचो मोदक मिळतलो. तर आपण हे काढून घेऊ. ठीक आहे. आणि गरम हा ह्यो टोप. आणि हे तेल हा, तर किंचितसं तेल आता कसं लावून घ्यायचं, गरम हा या व्यवस्थित या मळून घ्यायचं. मळून गरम हा पीठ गरम असताना या मळूचा. तर मंडळींनो या पीठ हा आपण मळलो. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, नखं. ही नखं जी असतात ना ती कापायची गरजेची आहे, म्हणजे नखं कापलेली वही. तर याचे असे ना एवढे असे गोळे आपण असे करतो. या सुक्या पीठ हा हाताक या व्यवस्थित गोळे करूक ना सोप्या जाता. असे गोळे आपण आता तर मंडळीनो, हे बघा, हे पाती असत, असं आपण गोल फिरवून फिरवून असं या गोल होतं बघा, या असे पाती असत. ओके, आणि मापात या सारण आपण आता जा सारण बनवलं ना, त्या सारण या व्यवस्थित असं भरूच, या असं भरतो. आणि ही एक पद्धत आहे, ही आयुषीन माझ्या सांगितलेली आहे, म्हणजे या असा असा करायचा असा, म्हणजे पाकळी जी बनवतात ना, या असा या आणि ह्या असं जवळ करायचं असं. जरा व्यवस्थित आपण करून घ्यायचा सगळा. हे पाकळी जी होतली ना, एका व्यवस्थित असा आकार देऊच. सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट हा, हे जो आकार येतो ना मोदकाचो तो हे बघा. तर हे मी ह्यो प्रयत्न केलाय मी. हे बघा, असे हे असे जे पाकळे असतात ना असे, औषध माझ्या सांगितलेलं की चमचे आहेत ना चमचे, हे असे चमचे पण असा शेप देऊक ना, म्हणजे काय असे शेप येतो व्यवस्थित. ही औषध माझ्या सांगितलेलं आहे, या सगळं सोप्या जाता. हे असं modak झालेलो, ठीक आहे. तर हे असे modak झालेले आहेत. तर ही पानं घेतो.
तर या भांडा आणि या भांड्यात ना आपण पाणी घेतो उकडीसाठी. उकडीसाठी ना घेजा घेजा मागे जा. तर हे उकडीचं भांडं आहे या उकडीच्या भांड्यात ना या खाली या पाणी या आणि ह्या भांड्यात आपण आता मोदक, उकडीचे मोदक आपण बनवतो. ही हळदीची पानं असतात, या हळदीच्या पानाचा ना वास मस्त येतात, सुगंधी पानं असतात ही, सुगंधी ही हळदीची पानं असतात, अशी वर ठेवूची लागते. आता हे जे आपण बनवलो ना हे modak आपण याच्या वर ठेवतलो. आणि या modak पात्र असा बंद करून घ्यायचा. तर या modak पात्रात आपले हे उकडीचेमोदक तयार होतात. आता आपण वाट बघूया. तर उकडीचेमोदक जे असतात ना ते तयार होतात. पाऊस काहीतरी सांगता माका, हे तयार होतात उकडीचेमोदक.
काय मग कसे वाटले modak? सोपे काय कठीण? जमले मा?
बघ, जसा तू सांगितलंस ना तसाच मी सगळा केलंय, म्हणजे प्रयत्न केले. म्हणजे घरातले पुरुष मंडळी असत ना त्यांका पण उकडीचेमोदक करूक येतात, म्हणजे येतले, त्यांका पण येतले, प्रयत्न केला तर मग येतला.
येतले. उकड मेन असा, उकड व्यवस्थित दिली पाहिजे. पाणी आणि पीठ जर व्यवस्थित प्रमाण असेल ना तर उकड मस्त होता, मग अजिबात modak चुकत नाही.
तर खास करून ह्यो व्हिडिओ जो हा ना तो पुरुष मंडळींसाठी हा, म्हणजे पुरुष लोक जी असत ना त्यांका पण उकडीचेमोदक येतले, प्रयत्न केलो तर येतले उकडीचेमोदक. तर हे आता हे उकडीचेमोदक व्यवस्थित झालेले आहेत. हळदीच्या पानामुळे ना व्यवस्थित असं सुवास या मोदकांका येता.
हे बघ, आता modak तर बनवलंच ना, आता कसो खायचो तो मी तुका दाखवते, कळला? हे बघ, ते modak घ्यायचो असं असं फोडायचो. हे बघ, कळलं? आणि त्याच्यामध्ये असं तूप घालायचं आहे बघ, तुपाची धार सोडायची अशी. हे साजूक तूप हा. आणि असं धरायचं
भरव भरव माका.
आणि असं खायचो. असं आलो.
मस्त.
बरं ना?
खरोखर मस्त हा. म्हणजे
ह्यो पण खादर. मस्त आहे ना?
खरोखर मस्त हा. म्हणजे
आता असे मला ना दरवेळेला मदत कर, modak करू.
दरवेळा नाही, यंदा एकदा.
नाही, नाही.
एकदा.
आता तुला येतात ना, आता मला मदत करायची.
मदत करतले, मदत करतले मी. सगळा करून दिलेला होता.
हा.
मी फक्त थोडीशी मदत म्हणजे तशी प्रयत्न केले मी. तसं सोप्या एकदम पण सोप्या नाही, आपण प्रयत्न करत जावतला ना तर येतला.
येतला येतला. करू का?
लाईक शेअर करू.
प्रयत्न केला तर सगळ्याच येता.
व्हिडिओ बघून झालो तर लाईक शेअर करू विसरू नको आणि चॅनल रवला असला सबस्क्राईब करूचा तर करून घ्या.
करून घ्यावा.
आणि उकडीचेमोदक यंदा करून बघा.
करून बघा.
कळला मा?
तुमका पण येतलं करू.
धन्यवाद, भेटूया पुढच्या भागात.